छोट्या गप्पूची गोष्ट. एका सुंदर गावात गप्पू नावाचा एक खोडकर आणि उत्सुक मुलगा राहत होता. गप्पूला नेहमी नवीन गोष्टी शिकायला आणि जगाबद्दल जाणून घ्यायला फार आवडायचं. त्याचं आवडतं काम होतं निसर्गात भटकंती करणं आणि प्राण्यांशी दोस्ती करणं. एके दिवशी गप्पू आणि त्याचा जिवलग मित्र मौर्या एक जुनं झाड शोधायला जंगलात गेले. त्या झाडावर खूप सुंदर फळं लटकत होती, पण गप्पूने पाहिलं की झाडाच्या खोडावर काही वेगळ्या चिन्हांसारख्या खुणा दिसत होत्या. त्या चिन्हांचा अर्थ काय हे जाणून घेण्यासाठी गप्पूने मोर्याच्या मदतीने खणायला सुरुवात केली. अचानक तिथे एक लहानसा खजिना सापडला, पण त्यात होते एक नकाशा आणि एक चिठ्ठी. चिठ्ठीत लिहिलं होतं, हा प्रवास तुझ्या धैर्याची आणि मैत्रीची परीक्षा घेईल. पुढचं ठिकाण शोधा. गप्पूने ठरवलं की तो हा प्रवास पूर्ण करणार. त्या नकाशावर दाखवलेल्या मार्गाने गप्पू आणि त्याचा जिवलग मित्र मौर्या एका जुन्या विहिरीपाशी पोहोचले. विहिरीत पाणी चमकत होतं, जणू काही तिथे चंद्रकोरीचं प्रतिबिंब होतं. गप्पूने त्या पाण्यात पाहिलं आणि त्याला अचानक एक परका आवाज ऐकू आला. तो आवाज असा होता, जर तुझं हृदय शुद्ध असेल तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेल. गप्पूने मोर्याच्या मदतीने त्या पाण्यात हात घातला आणि अचानक पुढच्या मार्गाचा दुसरा नकाशा दिसला आणि तो नकाशा गप्पूला आणि त्याचा मित्र मोर्याला प्राण्यांच्या गावात घेऊन गेला. त्या गावात पक्षी, हरिण, ससा आणि एक अगदी मोठा हत्ती गप्पूची वाट पाहत होते. सगळ्यांनी गप्पूला सांगितलं, तुला पुढे जाण्यासाठी आम्हाला मदत करावी लागेल. गप्पू आणि मोर्याने त्यांना अन्न आणून दिलं, त्यांच्या घराची डागडुजी केली आणि हत्तीला एका खोल खड्ड्यातून बाहेर काढलं. प्राण्यांनी गप्पूला आशीर्वाद दिला आणि एक जादुई चावी दिली. मग ती जादुई चावी घेऊन गप्पू शेवटच्या ठिकाणी पोहोचला, जिथे एका मोठ्या दरवाजामागे खजिना होता. गप्पूने चावी लावली आणि दार उघडलं. आत काही सोने चांदी नव्हते, पण ज्ञानाने भरलेली पुस्तकं होती. ती पुस्तकं वाचून गप्पूला खूप काही शिकायला मिळालं आणि त्याला समजलं की खरा खजिना हा ज्ञान आणि मैत्रीत आहे. गप्पू गावात परतला. तिथे त्याच्या या प्रवासाच्या गोष्टी ऐकून सगळे खूप खुश झाले. मौर्य आणि गप्पूच्या या मैत्रीची गाथा सगळ्या गावात प्रसिद्ध झाली. या गोष्टीतून मुलांनी शिकायला हवं की धैर्य, मैत्री आणि ज्ञान यापेक्षा मोठा खजिना दुसरा कोणताच नाही. धन्यवाद.